तू बस, चल तू बस. तिथं आहे म्हणते समोर. अमोल भाऊ पाय काय कर लागली.
काय करताय म्हणलो?
अमोल भाऊ काय कर लागली?
गोड पोह्याला.
पोह्याला आहे त्याच्यावर कंट्रोल करायला माणूस पाहिजे ना. इकडे समोर संधी, तिकडे फास्ट पळाला. हो. हे आपल्या बादल पिक्चर मधला बॉबी देओलचा. अमोल भाऊ बसतो म्हणते काय? हो संधी. ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे पण आहे इथं पल्ल किल्ल तर. बस. चला दर्शन. ओ अमोल भाऊ चलो, इकडे आहे म्हणते तिकडे समोर. मस्त झाड आहे ना आंब्याचं. बादल आले, बादले आले. तिकडून पाणी या लागलं म्हणलं. ए तिकडून पाणी या लागलं. तर मित्रांनो, आम्ही आता सध्या एका आंब्याच्या झाडाखाली थांबलो आहे जेवण करायसाठी. इकडे आम्ही पोट भरून जेवण करणार आहोत. आणि सर्वप्रथम तुम्ही इकडे पाहू शकता बम आभाळ आलेला आहे. जेवता जेवता पाणी जर आलं की बस वल्लच आहो आम्ही. ए समूह कामात आहे वाटते, चालली. काय फायदा आहे तू?
पवनचक्की काढत.
गोल नाही फिरत नदी का आकत उभे आहे पण हे आहे ना काढू.
बंद आहे.
घोडा कसा ओरडा लागला. <laughs> थंड वातावरण वाटते ना मस्त, एकदम थंड ह्याच्यात जेवा लागलो आपण. घोडा कुठं आहे इथं? बांधून ठेवला वाटते.
नाही, त्याची बघून करून घ्यायची. नाही ते जास्त.
100 देऊन देऊ पा, 4 आहे ना, 3 3 20 7 70 रुपये आहे ना, 30 रुपयात मी थोडा रोड बनवून घेईन.
हो. हो. <laughs> डबल म्हणा.
आता नाही
<laughs>
70 रुपयात बसा म्हणते आणि मग तुम्ही 7 जण आहे ना म्हणते, 70 रुपयात बसून घ्या म्हणते, 30 रुपयात मारून येईल म्हणजे बरोबर.
ए सांगू इकडं. ए कुचबाट ये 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 ये
त्याला पटलंय, पण त्याने माझ्या पटते लोक बादल होते,
या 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 या.
बादल होय, बादल.
बादल सगळे बादलच आहे इथं, तिथं बादल होता. मग कोणता जास्त दूर नको तो भोजाडते ते लात मारते
यार घोडा असा मोठा बसला, आता इथं बसला, आता इथं अडवाल राहते.
बादल.
तो गेला तिकडे 2 मिनिटं, घोडा काय सरळ आहे तिकडे, तिकडे घेऊन गेला घोडा या म्हणे.
ते मंगांचं त्या पोट्याचं तसंच चाललं, ते पळत गेला म्हणून जमलं.
ठीक आहे. ते पोट
कसं वाटत आहे रुपताय तुला इथं येऊन? इकडे पाहून बोल ना.
चांगलं वाटत.
जेवताना थंड वाटत, थंडी वातावरणात एकदम गार गार.
दादाचे खलखल खलखल हलत आहे.
काय आता लय झालं, आता लय आता कधी खलखल हालते तर आपण लहान राहतो 10 वर्षाचा तोपर्यंत हालते तडतड. बापा किती म्या पाण्यात माया एवढं कोणीच नाही.
मी माझ्या बायकोच्या सपोर्ट मध्ये तिचे दात आलं नाही.
नाही. हो चकोले दाखव मग दाखव.
ते म्हणत ते पूर्व आहे ना,
नाही, चुकीची गोष्ट आहे.
आहे का?
घेता पाहिजे तुम्हाला.
<laughs>
जेवते तू का नाही पाहिजे ते पाहिजे नको. नाही हो, मी देतो नाही.
ए युवान, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? ते खलाब आहे ना, ते काही घेत असते का? अमोल भाऊ कल्ला करा त्याले, सवय मोडली पाहिजे अशी.
धरावा धरायला पटकन. आओ
कल्ला करा त्याले,
नाही, आमच्या इथे आमच्यापाशी नाही जमत.
मला पाहिजे म्हणते ते.
काय मग राहिली?
ते मागत आहे खराब अमोल भाऊले.
काय
ते
धरायला
घे रे.
गेले.
भैया आले का?
अरे फटून घेऊ. ए स्वराज,
स्वरा थांब, इकडून घेतो.
ए बेटा, तू बसलाय बेटा.
बसा.
इकडून निघत नाही, इकडं बरोबर नाही निघत.
व्हिडिओ काढा व्हिडिओ. असा खालून मस्त व्हिडिओ.
ते लाल लागून येतात, किडे आहेत.
व्हिडिओ काढा व्हिडिओ.
आज घे ना भैया ये.
लग्नात डीजे पण पडला होता, नाचला होता, नाचून घ्या आता.
<laughs> भैया गेला घोड्यावर.
भैया लढला नाही, मजा येऊ राहिली.
बस.
काढू द्या ना दादा फोटो.
स्लो मोशन मध्ये जाऊ दे आता, काही अशी हे नाही आपल्याला मग. होय कर लाग. हा चिकडक चिकडक त्या तगडक तगडक घोड्यावर पण राजे महाराजच शोभते दर्शन भाऊ, काही म्हणा, चष्मे किसमे जमत नाही. भाऊ अंगार इकडे पाहिजे.
बस बस.
काटा इकडं. अरे चालवते चालवते ते. इकडे बघा बा.
फोटो काढा ना
जाऊ द्या पहिले बस.
मित्रांनो, बघा एवढ्या थंड वातावरणात वरतून पाणी बद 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 चालू आहे. आम्ही चाललो गँग घेऊन मोदी एवढ्या पाणी चालू आहे. येरी छत्री घेऊन आलो, एवढ्या घनदाट जंगलांमध्ये आम्ही चाललेलो आहोत. इथं आता कोणी वाघ गीग येण्याची शक्यता नाही, कारण या जंगलामध्ये वाघ नाही आहे.
खाली तिकडे धबधबा चालू आहे.
बरोबर आहे समोर?
खाली पाय. त्यावरती उडण खटोला चालू होणार आहे इथं.
हा तेच उडण खटोला म्हणलं मी. हे बा, हे वय ते, हे म्हटलं होतं मी.
बंगलो भरेल आहे ना ते.
लोक या लागले, हा मी लवकर करतो. धर धर काय
चला चला चला.
होय छोकली पुढं
मी मोबाईल पाहू का समोरचा रस्ता पाहू?
लघवी लागली म्हणते ते.
किती वेळ काम नाही केला.
होय चकुली.
आपण इथंच थांबू. कधी सांगत नाही पुढे होईल.
तुम्ही जा वहिनी, काय करू.
माया राहिला. हाय, कसं वाटत आहे तुम्हाला सर्वांना इथे येऊन?
काय काय झालं ते पुढे आले आपण.
तुम्हाला?
अरे मला तर खूप छान वाटायला लागलं, एकदम थंड वरतून पाणी गाठ्यांना पाणी भरलेलं आहे, एकदम झकास वाटायला लागलं.
हो का?
तेच कार हो काय काय तुमचा तर हे आहे आजचे दिनविशेष.
हा.
प्रवीण आणि छकुली
त्याच्या मागे रेनकोट घाल.
Raincoat girl.
चलो.
हा, आणायला पुरलंच तर.
कोण घसरलं पसरलं त्याला घेऊन कोण्या भावात पडलं नाही का सुंदरी? असं केलं इथं आहे ना. तुला जंगलाने फिरायला लय आवडते आपल्याला. नाही गिट्टी आहे ना सुंदरी?
नाही घसरत.
नाही नाही, चढायच्या वेळेस मजा येते पण समोर <laughs> उतरलो तसंही आपण चढायच्या वेळेस मजा येते बम.